मंदाताई, तुम्ही तर मस्त मेकअप करून आले आणि मी पाय ना गळ्यात नाही, हातात नाही, कानात नाही, तशीच आली घाई घाईनं घाई घाईनं. मस्त सामान सुमान घेऊन ठेवलं मी, पण वेळच नाही भेटला मला तयार व्हायले.
काय हो तू बी, आजच्या दिवशी तर मस्त नवरीवाणी तयार व्हायला लागते. हा, मेहंदी, मस्त बांगड्या, मंगळसूत्र. हा, तुले तर माहित आहे किती तयार होऊन या लागते म्हणून. एखाद्या नवीन नवरीवाणी तयार व्हायला लागते न मग या लागते पूजा गिजा कराले. आणि तू पाय ना तशी चालली बिना तयारी केल्यानं. कशी हो तू? हा, टाइम नाही भेटत काय तुले? टाइम नाही भेटला तरी टाइम काढून तयार व्हायला लागते. मी पाय बरं, मी तर आज एक घंटा लागला मले तयार व्हाले मले.
तसंही मला आवडत नाही ना मेकअप करणं आणि गळ्यात दोन तीन घालणं. साधं सिंपलच राहणं आवडते. सामान गिमान आहे, सगळंच आहे माझ्याजवळ, पण जाऊ द्या म्हटलं आता 15 मिनिटासाठी जाणार म्हटलं पूजा उजा करायला आणि काय तयार व्हा म्हटलं अर्धा एक घंटा त्याच्यात लावा. त्याच्यानं मग फक्त साडीच घातली मी आणि तशीच आले.
तसं नाही, बाकी दिवस तर आहे म्हणा, साडी नाही घालत, ड्रेसच घालतो, मेकअप नाही करत, तशाच राहतो आपण. हा, बिना मेकअप केल्यानं कुठं जातो येतो तेव्हा मेकअप करतो, पण आजच्या दिवशी तर मेकअप केलाच पाहिजे. हा, आजच्या दिवशी कराच लागते. त्या वहिनीले पहा बरं, बबिता वहिनीले पहा, तिकडे राधाले पहा, कशा मस्त तयार होऊन आल्या त्या. हा न साडी पहा बरं किती मस्त घातली बबिता वहिनीनं.
हो, तयारी गियारी तर मस्त केली. गळ्यात बी नेकलेस हे ते लय मोठं घातलं बा.
<laughs> काय म्हणता म्हणता ताई, कायच्या गोष्टी चालू आहे? हा, ऐकायला येऊन राहिल्या बा इकडे, माया चुगल्या करून राहिल्या ना तुम्ही?
<laughs> नाही नाही वहिनी, चुगल्या गिगल्या नाही करत, तुमच्या गोष्टी चालू आहे. मस्त दिसून राहिल्या आज तुम्ही, सुंदर दिसून राहिल्या. तर हे म्हणून राहिले मी, घरी गेल्यावर म्हटलं डीट काढून घे जा, नाही तर माझी डीट लागन मग तुम्हाला. माई नाही कोणाची लागू शकते.
हाव काय काय हो पोरी, तुम्ही बी आल्या तेव्हापासून गोष्टी गोष्टी गोष्टीच चालू आहे. हा, कुठे येता तर गोष्टीच करता काय तुम्ही? आता आल्या मस्त तर शांततेनं बसा, हा पूजापाठ करा. आणि काय तुम्ही बी गोष्टी गोष्टी चालू करता कुठेही. हा, थोडेसे आता तोंड बंद करा बरं. हा, तोंडाले कुलूप लावून ठेवा आणि मस्त शांततेनं पूजा उजा करा. काकू डायरेक्ट कुलूपच? हा, कुलूपच लावायला लावता काय? हो ना, कुलूप लावा बरं आता थोडा वेळ. हा, अर्धा एक घंटा बोलू नका. आता पूजा उजा करू मस्त आपण शांततेनं, अन मग गोष्टी करू. मग गोष्टीच करणार, बसू मग अर्धा एक घंटा न जाऊ मग आरामात घरी. नाही काय, आता आलो तर पहिले पूजा उजा करून घेऊ ना.
बरं ठीक आहे ना काकू, करून घे.
सण हा सौभाग्याचा, सुखाचा आणि भाग्याचा. वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शांताबाई, तुले पण वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांना पण माझ्याकडून वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाई बबिता, सगळे हळदी कुंकू लावून दे ना पहिले. हा, लाव मग हळदी कुंकू. हो आई, लावतो.
झाली आपली पूजा.
शांताबाई, कथा होऊ दे ना मग आजच्या दिवशी. हा, सांग बरं वटपौर्णिमेची कथा.
वटपौर्णिमेची कथा सांगू काय पहिले, का पहिले उखाणे घेऊन घेता?
मी तर म्हणतो पहिले कथा सांगून दे, सत्यवान आणि सावित्रीची कथा सांगून दे.
एक काम करू ना, पहिले उखाणे घेऊन घेऊ. हा, कथा सांगायला टाइम लागते, तर पहिले उखाणे घेऊन घ्या तुम्ही.
बरं, तसं करू मग, पहिले उखाणे घेऊन घेऊ, कथाला टाइम घेऊन लागते म्हणा, तू ही बरोबर आहे. तर कुठून सुरुवात करता मग? मंदा घे मग, त्यापासूनच सुरुवात कर.
<clears throat> ऐका मग. वडाची पूजा मनोभावी करते, वडाची पूजा मनोभावी करते, गुलाबरावांसाठी दीर्घायुष्य मागते, गुलाबरावांसाठी दीर्घायुष्य मागते.
3 वर्षातून एकदा येतो अधिक मास, 3 वर्षातून एकदा येतो अधिक मास. किशोर रावासाठी ठेवला मी वटपौर्णिमेचा उपवास, किशोर रावासाठी ठेवला मी वटपौर्णिमेचा उपवास.
वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, शांताराम रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ, शांताराम रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ.
फुलांच्या बागेत फुलली मोहक शेवंती, फुलांच्या बागेत फुलली मोहक शेवंती, सुनीलराव सुखी राहावेत ही परमेश्वराला विनंती, सुनीलराव सुखी राहावेत ही परमेश्वराला विनंती.
वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा 108, वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा 108, दिवाकर रावांसोबत बांधली मी जन्मोजन्मीची गाठ, दिवाकर रावांसोबत बांधली मी जन्मोजन्मीची गाठ.
पतिव्रता सावित्री पुढे हार मानली यमाने, पतिव्रता सावित्री पुढे हार मानली यमाने, अजय रावांचे नाव घेते आदर व प्रेमाने, अजय रावांचे नाव घेते आदर व प्रेमाने. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, प्रकाशरावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस, प्रकाशरावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाची राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाची राशी, पवनरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी, पवनरावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. देवाकडे मागणे मागते पूर्ण होऊ दे तुमच्या सर्व इच्छा, देवाकडे मागणे मागते पूर्ण होऊ दे तुमच्या सर्व इच्छा, विकासरावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शांता मावशी, झाले ना आता उखाणे घेऊन?
कोणी राहिलं तर नाही ना? पाहून घ्या. हा, कोणी राहिलं असेल तर घेऊन घ्या उखाणं. नाही नाही मावशी, कोणीच नाही राहिलं, सगळे नसतं घेतलं एका एकानं. तर घ्या ना मग आता कथा सांगून द्या, नाही काय? बरं ठीक आहे, सांगतो मी सत्यवान आणि सावित्रीची कथा. तर ते तुम्ही शांततेनं ऐका व पूर्ण ऐका. हा, मंदात बडबड करू नका. <laughs>
नाही नाही शांताबाई, कोणीच बडबड नाही करत, सगळेजण शांततेनं ऐकते, मन लावून ऐकते. सांग तर तू फक्त सांग, आम्ही वाट पाहून राहिलो.
बरं सांगतो, ऐका मग लक्ष देऊन. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सावित्री नावाची एक अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. पुढे सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची संधी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या एका राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याचा द्रुमदसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. तो शत्रूकडून हरल्याने आपल्या राणी व मुलासह जंगलात राहत होता. सत्यवान हा शूर व गुणी होता, पण तो अल्प आयुषी होता. भगवान नारदांना सत्यवान अल्पायुषी असल्याने सावित्रीने त्याच्याशी लग्न करू नये असे वाटत होते. नारदांनी सावित्रीला सत्यवानाशी लग्न न करण्याचा सल्ला दिला, पण सावित्रीने तो अमान्य केला. तिने सत्यवानाशी विवाह केला. विवाहानंतर सावित्री पती सत्यवान व सासू सासऱ्यांबरोबर जंगलात राहू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा सावित्रीने वटसावित्री व्रत करण्यास आरंभले. तिने 3 दिवस उपवास केला. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्रीही त्याच्यासह गेली. अचानक लाकडे तोडता तोडता त्याला भोवळ आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तेथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमधर्माच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमराजाने सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने नकार दिला. सावित्री यमधर्माबरोबर जाऊ लागली. तिने वाटेत पतिनिष्ठा, कर्तव्य आणि पतिव्रतेची भावना याचे विद्वत्तापूर्ण असे विवेचन केले. तेव्हा यमधर्माने तिला 3 वर मागण्यास सांगितले, पण पतीचे प्राण परत न मागण्याची अट घातली. सावित्रीने पहिला वर मागून सासू सासऱ्यांचे डोळे परत मागून घेतले. दुसरा वर मागून सासू सासऱ्यांचे राज्य परत मिळवून दिले. तिसरा वर मागण्यापूर्वी सावित्री यमधर्मास म्हणाली, तुम्ही साक्षात सूर्यांचे पुत्र, स्वधर्माने तुम्ही राज्य चालवता, म्हणून तुम्ही धर्मराज म्हणूनही ओळखता. यावर यमराज म्हणाले, सावित्री, तू तुझा तिसरा वर माग व येथून मागे जा. यावर सावित्रीने तिसरा वर मागितला, यमराज मला पुत्र व्हावा. यावर यमराज म्हणाले, तथास्तु. अशा प्रकारे सावित्रीने आपल्या पतीचे प्राण वाचवले आणि ते पण वडाच्या झाडाखाली. म्हणून तेव्हापासून वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते.
अरे वा, मस्त कथा होती, पहिल्यांदा ऐकली मी.
मस्त होती शांताबाई कथा, खरंच सांगतो मस्त होती. अजून सांग ना शांता काकू कथा असन तर एखादी. हा अजून सांग.
अमाय, आता काय कथा सांगत का बसू काय बापा? सांगितली ना कथा एक सांगितली बा, आता दुसरी नाही येत, नाही तर दुसरी सांगितली असती.
तुम्हाला कोणाला येत असन तर सांगा ना तुम्ही. हा येते काय कोणाला? सांग ना रुपा, तुला येत असन तर. हा तिकडे उगी मुगी जाऊन बसली अल्लग सल्लग.
इथंच तर आहे मावशी मी, कुठं अलग सल्लग आहे? हा तुमच्याच तर जवळ बसली आहे.
सांग ना मग कथा.
येत नाही ना मावशी, नाही तर सांगत नाही काय मी? हा मले जर आली असती कथा तर मस्त कथा सांगितली असती तुम्हाला, 2-3 घंटे सांगत बसली असती. पण काय करू, येत नाही तर शिका लागन मले. हा शिकन मी आणि मग सांगन तुम्हाला.
बापा बापा, आता शिकजो तू, शिकजो, आरामात शिकजो. काय माहित कधी शिकशील ना काय नाही तर लागन तुले 12 महिने कथा शिकाले.
<laughs> काय माहित आता.
चालत नाही काय हो घरी? लय वेळ झाला ना, चला ना घरी. हा चला मग आता, घरचे लोकही वाट पाहिन, गेल्या म्हणून बाया तर तिकडेच बसल्या. रोज रोज येतो काय काकू आपण, बसा जाऊ आरामात.
आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सांगा मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओत. धन्यवाद.